SC news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
समाधानकारक पाऊस पडावा, बळीराजा सुखी व्हावा यासाठी इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथील ग्रामस्थांना वेधशाळेच्या अंदाजावर भरोसा राहिला नसून त्यांनी येथील सर्व तीर्थ टाकेद येथील महादेवास पावसासाठी साकडे घालत जलाभिषेक केला आहे व महादेवाला भरपूर पाऊस पडावा अशी आर्तहाक येथील ग्रामस्थांनी घातले आहे.
एकीकडे कोरोना महामारीचे संकट आणि दुसरीकडे वरुण राजाही सर्वांवर रुसून बसल्याने इगतपुरी तालुक्यातील सर्व तीर्थ असलेल्या टाकेद गावातील ग्रामस्थ हैराण झाले आहे. त्यात बळीराजाही पावसाच्या आशेवर शेतातील सर्व कामे करून आकाशाकडे डोळे लावून बसला आहे. निसर्गाच्या या अजब खेळाने हवालदिल झालेले नागरिक त्यांनी थेट देवाधिदेव महादेवास साकडे घालून त्यांच्या चरणी आर्तहाक घालण्याच्या हेतूने एकत्रित येत टाकेद व परिसरातील शेतकरी, महिला व वारकरी यांनी सर्वतीर्थ येथील तीरावर जाऊन महादेवास जलाभिषेक करत सर्वत्र जोरदार पाऊस व्हावा यासाठी साकडे घातले आहे. महिलांनी आपल्या डोक्यावर जलकलश घेत नगर परिक्रमा करत महादेवास जलाभिषेक केले. एरवी या भागात भरपूर पाऊस पडत असतो, मात्र यंदा निसर्गाने लपंडाव सुरू केल्याने शेतकरी वर्गात चिंता वाढली आहे. पेरण्या पूर्ण झाल्याने आता पावसाशिवाय त्यांना तारणहार दुसरा नसल्याने थेट पावसासाठी देवांच्या धावा करण्यात येत आहे. खरीप हंगाम देखील हातातून गेला आहे. निदान रब्बी हंगामात तरी वरुण राजाची कृपा व्हावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. या प्रसंगी येथील सरपंच ताराबाई बांबळे, उपसरपंच रामचंद्र परदेशी, कविता धोंडगे आदींसह महिला व ग्रामस्थांनी जलाभिषेक करून महादेवास पावसासाठी साकडे घातले आहे. SC न्यूजसाठी शहाबाद शेख.
टाकेद इगतपुरीचा पूर्व भाग आणि या इगतपुरीच्या पूर्व भागामध्ये टाकेद सर्कलमध्ये पाणीच नाही आणि दुष्काळाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. भात क्षेत्र लागवड या गटामध्ये होत असतो, या सर्कलमध्ये होत असतो, परंतु आता पुन्हा जून, जुलै, ऑगस्ट महिना चालू झाला असून अद्यापर्यंत भात लागवड झालेली नाही आणि त्यामुळे सर्व पिकं या ठिकाणी होतच नाहीत. आणि म्हणून एक आमची आज कोणी अंधश्रद्धा म्हणत असले तरी वाडवडिलांची श्रद्धा या ठिकाणी असायची आणि पूर्वी गावातले तरुण पाणी येत नाही म्हणून एक साकडं घालून गंगेचं पाणी कावडीने या ठिकाणी आणून त्यावेळेला सुद्धा पाऊस होत असायचा. आणि म्हणून ही पूर्वजांची श्रद्धा म्हणून या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, भजनी मंडळ आणि काही ज्येष्ठ नागरिकांनी या ठिकाणी ठरवलं की आपणही सर्व तीर्थावरून या ठिकाणी महादेवाला पाणी घालून आणि ग्रामदेवतेंना पाणी घालून साकडं टाकू का हे राजा आमच्या या टाकेद सर्कलमध्ये भरपूर अशी पुष्टी होऊ दे, पाऊस येऊ दे आणि भरभरून आमचे पिकं येऊ दे, यासाठी या ग्रामस्थांनी ही श्रद्धा या ठिकाणी ठेवून या ठिकाणी महादेवाच्या मंदिरात, रामाच्या मंदिरामध्ये, काशीच्या मंदिरामध्ये, हनुमानाच्या मंदिरामध्ये, भैरवाच्या मंदिरामध्ये सर्व ग्रामदेवतेंना पाणी घालून नगर प्रदक्षिणा करून या ठिकाणी या परमेश्वराला साकडं घालून का भरभरून पाणी पाऊस येऊ दे आणि आमचं भात क्षेत्र लागवड होऊ दे आणि पिकं भरभरून येऊ दे अशी विनंती करण्यासाठी या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, सर्व भजनी मंडळ, ज्येष्ठ नागरिक आणि या महिला मंडळ या सर्व या ठिकाणी या भावनेतून आले आहात. तरी परमेश्वराला एकच विनंती का भरभरून पाऊस होऊ दे आणि आमचं भात क्षेत्राची लागवड होऊ दे आणि हीच एक विनंती या ठिकाणी ठेवून थांबतो.